डिंकाचे लाडू म्हटलं ना की बऱ्याच जणांना पाकाचं टेन्शन येतं, मिश्रण शेवटपर्यंत कोरडं होत जातं आणि लाडू नीट जमत नाहीत. तर आज आपण पाक न करता विना पाकाचे डिंकाचे लाडू पाहणार आहोत. अत्यंत साधी, सोपी आणि सुटसुटीत अशी पद्धत आहे, कोणीही करू शकेल आणि कुणालाही जमेल असे हे लाडू. इतकी सोपी रेसिपी आहे. बाळंतींसाठी किंवा गरोदर महिलांसाठी उपयुक्त, सांधेदुखी असेल किंवा कंबरदुखी असेल यासाठी रामबाण असे हे डिंकाचे लाडू सगळ्यांसाठी अतिशय उपयुक्त असे आहेत. पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. तर सगळ्यात आधी येथे मी 1 कप सुके खोबरे घेतलेले आहे. आता आपल्याला हे लालसर होईपर्यंत चांगले असे भाजायचे आहे. गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवायचे आणि मीडियम हीटवर आपल्याला चांगलं असं भाजून घ्यायचं आहे. तर काही वेळातच 1 मिनिट 2 मिनिटातच आपलं सुकं खोबरं चांगलं असं लालसर भाजून झालेलं आहे. आता हे आपण बाजूला काढून घेऊयात. त्यानंतर घालायचं आहे पाव कपला थोडंसं कमी तीळ. तर तीळ देखील आपल्याला चांगलं असं भाजून घ्यायचे आहेत. तर कढई येथे गरम आहे त्यामुळे 1 मिनिटातच चांगले असे हे तीळ फुलून येतात. तर तुम्ही पाहू शकता चांगले असे हे तीळ फुलून आलेले आहेत आणि चटचट असा आवाज येतो. तर आता आपण हे देखील बाजूला काढून घेऊयात. तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज अशाच नवनवीन रेसिपींसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्यानंतर घालायचं आहे 3 चमचे खसखस, ते देखील आपल्याला कलर चेंज होईपर्यंत परतून घ्यायचे आहे. बेल आयकॉनवर क्लिक करा म्हणजे येणाऱ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. आणि जर रेसिपी आवडत असतील तर प्लीज एक लाईक करायलाही विसरू नका. आता हलकासा खसखसीचा जो कलर आहे तो चेंज झालेला आहे, तुम्ही पाहू शकता. आता हे साईडला काढून घेऊयात. त्यानंतर कढईमध्ये 1 चमचाभर तूप घालायचं आहे आणि त्यामध्ये अर्धा कप खारीक पावडर घालायची आहे. तर ही खारीक पावडर मी घरी बनवलेली आहे. घरच्या घरी खारीक पावडर कशी बनवायची याचा व्हिडिओ ऑलरेडी पोस्ट केलेला आहे, नक्की जाऊन पहा. आता ही देखील आपल्याला 1-2 मिनिट चांगले अशी परतून घ्यायची आहे. हलकासा कलर चेंज झाला की मग आपण ही बाजूला काढून घेऊयात. तर इथे तुम्ही पाहू शकता हलका हलका कलर चेंज होत आलेला आहे आणि आता ही खारीक पावडर जी आहे ते आपण बाजूला काढून घेऊयात. त्यानंतर पुन्हा एकदा मी 2 चमचे ते तूप घेतलेलं आहे. यामध्ये घालायचं आहे पाव कप बदाम, पाव कप काजू आणि पाव कप अक्रोड. तर तुमच्या आवडीनुसार इथे तुम्ही ड्रायफ्रूट्स वापरू शकता. तर तुपामध्ये आपल्याला आता 1-2 मिनिट चांगले असे परतून घ्यायचे आहेत. मस्त असे कुरकुरीत झाले पाहिजेत. तर 1-2 मिनटं चांगलं असं कुरकुरीत होईपर्यंत आपण परतून घेऊयात. तुम्ही पाहू शकता हळूहळू याचा कलर चेंज होत आलेला आहे. हलके हलके लालसर असे हे झालेले आहेत.
तर हे देखील आता आपण बाजूला काढून घेऊयात. तुम्हाला जसे आवडतील त्या पद्धतीने तुम्ही यामध्ये वापरू शकता, आवडीनुसार ड्रायफ्रूट्स वापरू शकता. तर इथे कलर चेंज झालेला आहे आणि आता हे आपण बाजूला काढून घेऊयात. त्यानंतर 3 चमचे तूप येथे मी घेतलेलं आहे. यामध्ये घालायचं आहे एक 75 ग्रॅम डिंक मी इथे वापरलेला आहे, कारण आपण डिंकाचे लाडू बनवणार आहोत. तर यामध्ये मी थोडा थोडा करत डिंक तळून घेते. चांगला असा डिंक फुलून आलेला आहे, तुम्ही पाहू शकता. तर थोडा थोडा करत अशा पद्धतीने आपण डिंक तळून घेणार आहोत. डिंक हा आपल्या शरीराची ऊब वाढवण्यासाठी मदत करतो, त्यामुळे हिवाळ्यात याचं सेवन अतिशय उपयुक्त ठरतं. त्याचप्रमाणे शरीराला ऊर्जा देण्याचं काम करतं, रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्याचं काम करतं, आपली पचनशक्ती सुधारण्याचं काम करतं. त्यामुळे अतिशय बहुगुणी असा हा डिंक आहे. त्याचप्रमाणे सांधेदुखी असेल, कंबरदुखी असेल किंवा हाडांच्या बळकटीसाठी सुद्धा डिंक अतिशय उपयुक्त असा आहे. डिंकामध्ये भरपूर प्रमाणात प्रोटीन, फोलिक ॲसिड असतं, त्यामुळे बाळंतींसाठी, गरोदर महिलांसाठी अतिशय उपयुक्त असं आहे. तर सगळा मी डिंक तळून घेतलेला आहे आणि आता गॅस बंद केलेला आहे. फक्त चमचाभर तूप यामध्ये शिल्लक आहे आणि कढई चांगली अशी आपली गरम आहे आणि यावरतीच आपण 0.75 कप गूळ घालणार आहोत. तर इथे आपल्याला गूळ फक्त वितळून घ्यायचा आहे, याचा पाक करायचा नाही आहे. त्यामुळे मी गॅस बंद केलेला आहे आणि कढई गरम आहे, त्यामुळे त्याच्या गरमीने गूळ 1-2 मिनिटातच चांगला असा वितळतो. काही खडे वगैरे असतील तर ते पूर्णपणे वितळतात. तुम्ही पाहू शकता चांगला असा हा वितळलेला आहे. लगेचच एका बाउलमध्ये काढून घ्यायचा आहे. तर सगळे जिन्नस इथे आपले चांगले भाजून तळून झालेले आहेत आणि जो गूळ वितळून घेतलेला होता तो देखील एका मी बाउलमध्ये काढून घेतलेला आहे. कढईमध्ये तसाच ठेवायचा नाही. तर आता हे सगळे जिन्नस जे आहेत ते सगळे चांगले मिक्स करून घ्यायचे आहेत. वाटल्यास तुम्ही थोडे थोडे मिक्सिंग जारमधून वाटून घेऊ शकता. तर इथे मी सगळे मिक्स करून घेते आणि हा जो गूळ आहे वितळून घेतलेला तो सुद्धा यामध्ये घालायचा आहे. फक्त आपण त्याला मऊ करून घेतलेला आहे आणि हे जे सगळं साहित्य आहे त्यामध्ये हा गूळ चांगला असा मिक्स करून घ्यायचा आहे. आता एक मिक्सिंग जार घ्यायचा आहे आणि या मिक्सिंग जारमध्ये थोड्या थोड्या बॅचेसमध्ये आपल्याला हे जे साहित्य आहे ते वाटून घ्यायचं आहे. तर तुम्हाला जसं आवडतं त्या पद्धतीने लाडूचं टेक्स्चर तुम्ही ठेवू शकता. तर थोडं साहित्य एका मिक्सिंग जारमध्ये काढून घेतलेलं आहे. आता हे वाटून घेऊयात. तर येथे मी थोडंसं ओबडधोबड वाटून घेतलेलं आहे. तुम्हाला वाटल्यास बारीक टेक्स्चर हवं असेल लाडूचं तर त्या पद्धतीने तुम्ही वाटून घेऊ शकता. आता अशाच पद्धतीने सगळं जे साहित्य आहे ते आपण वाटून घेणार आहोत.
तर एका कढईमध्ये सगळं मिश्रण मी काढून घेतलेलं आहे. थोड्या थोड्या बॅचेसमध्ये आपण हे वाटून घेतले, त्यामुळे सगळ्यात आधी हे सगळं चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर लगेचच लाडू वळवायला घ्यायचे आहेत. तुम्ही पाहू शकता अगदी अलगदपणे याचा गोळा होतोय आणि लाडू देखील अगदी अलगदपणे वळले जात आहेत. तर इथे आपले विना पाकाचे अगदी सोप्या पद्धतीने डिंकाचे लाडू तयार होतात. दुसरा लाडू देखील तुम्हाला मी वळवून दाखवते. जरी हे कोरडं कोरडं मिश्रण होत असेल, लाडू पटकन वळले जात नसतील, तर एक 30 सेकंद हे जी कढई आहे ती आपल्याला तापवून घ्यायची आहे, म्हणजे मिश्रण हलकंसं गरम होतं आणि लाडू पटकन वळले जातात. तर दुसरा लाडू देखील वळून घेतलेला आहे आणि बाकीचे सगळे लाडू देखील मी अशाच पद्धतीने वळवून घेतलेले आहेत. तर दिलेल्या साहित्यामध्ये साधारणतः 12 ते 13 लाडू आरामात तयार होतात. तर इथे आपले अतिशय पौष्टिक असे थंडीसाठी पोषक, बाळंतींसाठी किंवा गरोदर महिलांसाठी उपयुक्त असे हे डिंकाचे लाडू तयार झालेले आहेत. अतिशय साध्या सोप्या पद्धतीने रेसिपी सांगितलेली आहे. कोणालाही जमेल इतकी सोपी रेसिपी आहे. लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत सगळ्यांसाठीच उपयुक्त असे हे लाडू आहेत. नक्की एकदा ट्राय करून पहा आणि तुम्हाला रेसिपी कशी वाटली प्लीज कमेंट करून नक्की सांगा. जितक्या जास्त जमेल तितक्या जास्त नातेवाईकांना, फ्रेंड्सना हा व्हिडिओ आवर्जून शेअर करा. वेळात वेळ काढून ही रेसिपी पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. व्हिडिओला लाईक आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.